नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत सर्वात मोठा निर्णय स्पष्ट करणार आहे. तर चला आपण बातमीकडे वळूया. बोर्डाचा सर्वात मोठा निर्णय आज आपण स्पष्टीकरण करणार आहोत. दहावी बारावी बोर्ड सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहेत आणि त्या बातमीचे टायटल आहे मित्रांनो, दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षासाठी सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी, S S C H S C board दोन हजार चोवीस. आपल्याला माहित आहे की आता फेब्रुवारी महिन्यामध्ये बारावीची, मार्च महिन्यामध्ये दहावीची परीक्षा सुरू होणार आहे. यात आता सर्व विद्यार्थ्या यात आता सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येत आहे, ती म्हणजे दहावी बारावीच्या तोंडी परीक्षेच्या पैकीच्या पैकी मार्क या विद्यार्थ्यांना भेटणार आहेत. तर जाणून घ्या कोणत्या विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क मिळणार आहे ते जाणून घ्या. प्रात्यक्षिक परीक्षेनंतर गुणदानावर भरारी पथकाची नजर राहणार आहे. आता प्रात्यक्षिक परीक्षा सुरू असताना भरारी पथक बोर्डाचे येणार असल्यामुळे त्यामुळे जे विद्यार्थी प्रात्यक्षिक परीक्षेला हजर असतील व चांगल्या प्रकारे प्रात्यक्षिक देतील अशा त्यांनाच पैकीच्या पैकी गुण मिळतील. मात्र गैरहजर किंवा प्रात्यक्षिक अपूर्ण असलेल्या मनमानी पद्धतीने गुण देता येणार नाहीत हे निश्चित आहे, कारण बोर्डाचं भरारी पथक येणार आहेत. इयत्ता दहावी आणि बारावीची प्रात्यक्षिक श्रेणी व तोंडी परीक्षा तसेच अंतर्गत मूल्यमापन परीक्षा दहावी दहा ते एकोणतीस फेब्रुवारी फेब्रुवारी या कालावधीत, तर इयत्ता बारावीची प्रात्यक्षिक परीक्षा दोन ते वीस फेब्रुवारी या काळात होणार आहे. बोर्डाच्या परीक्षा पूर्वी शाळा महाविद्यालयांचा सराव चाचण्याद्वारे परीक्षेची तयारी सुरू केली आहे. या वर्षी पुणे बोर्डाने परीक्षेसाठी सरमिसळ पद्धत अवलंबण्याचा निर्णय घेतला आहे. या पार्श्वभूमीवर आता एकच शाळा किंवा एकच कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी वेगवेगळ्या केंद्रावर परीक्षा देतील. दरम्यान अनेक कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थी थेट बोर्डाच्या परीक्षेलाच येतात. महाविद्यालयांनी पटसंख्या टिकवण्यासाठी अनेकांचे प्रवेश कागदपत्री घेतलेले असतात, अशी वस्तुस्थिती आहे. शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालयाचा निकाल शंभर टक्के लागावा आणि पुढच्या वर्षी शंभर टक्के प्रवेश होतील हा या योजनेच्या पाठीमागचा हेतू आहे. त्यामुळे कित्येक असे दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक परीक्षा न देता त्यांना अठरा ते वीस गुण, वीस पैकी वीस गुण दिले जातात. त्या संदर्भात अनेक तक्रारी महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक बोर्डाकडे प्राप्त झाल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आता भरारी पथकांची नेमणूक केली आहे आणि या संदर्भाच्या पार्श्वभूमीवर बोर्डाने आता शाळाकडून प्रात्यक्षिक परीक्षा घेतली जातात का, विज्ञानाचे प्रयोग होतात का, याची पडताळणी करण्याचे बोर्डासाठी विशेष भरारी पथके नेमली आहेत. ही पथके प्रात्यक्षिक परीक्षा काळात वेगवेगळ्या शाळा महाविद्यालयांना अचानक भेटी देतील आणि अशा माहिती बोर्डाचे सचिव औदुंबर उकरीडे यांनी दिली. विद्यार्थ्यांनी मंडळाच्या वेबसाईटवर वेळापत्रक प्राप्त करू शकतात. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक मंडळाने दहावी आणि बारावीची अंतिम परीक्षेचे वेळापत्रक जाहीर केले आहे. अंतिम वेळापत्रकानुसार बोर्डाची परीक्षा एकवीस फेब्रुवारी एकोणीस मार्च या काळात होणार आहे, तर दहावीची एक मार्च ते सव्वीस मार्च दरम्यान घेतली जाणार आहे. दरम्यान अभ्यासक्रमासाठी शाखेसाठी मंडळाने W W Maha H S C board S S C board dot in com या संकेतस्थळावर वेळापत्रक उपलब्ध केले आहे. त्यामुळे ह्या गोष्टीकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, या वर्षी आता प्रात्यक्षिक परीक्षेसाठी बोर्डाचे भरारी पथक शाळेंना भेटी देणार आहे. त्यामुळे आता पैकीचे पैकी गुण मिळवणे विद्यार्थ्यांना अन्याय होणार नाही, यासाठी बोर्डाने आयोजलेली ही अत्यंत महत्त्वाची पद्धत चांगली आहे. या कार्यास Active Education YouTube चॅनलचा सलाम. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.